मंडळी, तुझ्यात जीव रंगला या पहिल्याच मालिकेतून अक्षया देवधर ही घराघरात लोकप्रिय झाली. अक्षयाने साकारलेल्या पाठकबाईला घराघरात पसंती मिळाली. तर पहिल्याच मालिकेतून अफाट लोकप्रियता मिळवलेली अभिनेत्री अक्षया देवधर Lakshmi Niwas या मालिकेतून पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. याविषयी ती म्हणाली की मालिकेच्या शीर्षकावरूनच समजलं की ही मालिका कौटुंबिक आहे. मी छोट्या पडद्यावर पुनरागमन करत असल्यामुळे ही मालिका माझ्यासाठी खरंच खूप खास आहे. यामध्ये भावना ही व्यक्तिरेखा मी साकारणार आहे. मालिकेतून कुटुंबातील प्रेम, मतभेद, त्यातील चढ उतार अशा विविध छटा पाहायला मिळणार आहेत. तर तुझ्यात जीव रंगला या लोकप्रिय मालिकेनंतर पुन्हा छोट्या पडद्यावर यायला इतकी वर्ष का लावलीस असा प्रश्न अक्षयाला विचारण्यात आला. यावर ती म्हणाली, तुझ्यात जीव रंगला ही मालिका माझी पहिलीच मालिका होती. ही मालिका जवळजवळ 4.5 वर्ष चालली. मालिका संपल्यानंतर अगदी 2-3 महिन्याचा ब्रेक घेऊन मी हे तर काहीच नाही या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. त्यानंतर लग्न झालं. त्या कालावधीत स्वतःला वेळ देण्यासाठी मालिकापासून दूर राहिले. मालिका करणं हे ध्यानीमनीसुद्धा नव्हतं. नाटक माध्यमातून पुढे जायचं हे माझं स्वप्न होतं. पण एकही नाटक न करता फक्त मालिकांमध्ये अडकणं हे माझ्या पसनी पडत नव्हतं. ब्रेक दरम्यान इतर माध्यमांकडे वळावं असाही विचार करून चित्रपट केला. दरम्यान मनाला भावेल असं या मध्यंतरीच्या काळात काम मिळालं नाही. परत येण्यासाठी योग्य भूमिकेची वाट पाहत होते आणि Lakshmi Niwas या मालिकेमुळे माझ्या प्रतीक्षेला पूर्णविराम मिळाला. तर Lakshmi Niwas या कौटुंबिक मालिकेत अक्षया देवधर हिच्यासोबत हर्षदा खानविलकर, तुषार दळवी, दिव्या पुगावकर, निखिल राजशिर्के, स्वाती देवल, मीनाक्षी राठोड, कुणाल शुक्ल यांच्यासुद्धा प्रमुख भूमिका आहेत. येत्या 23 डिसेंबरपासून ही मालिका रोज रात्री 8 वाजता झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर अक्षया देवधर हिचं छोट्या पडद्यावर पुनरागमन होत आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.